मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business Facebook पेजमध्ये स्वागत आहे. आज आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे 100% अन्नद्रव्य व्यवस्थापन फॉर्मुला याविषयी माहिती देणार आहोत. म्हणजे आपण जे 100% पिकांना अन्नद्रव्य लागतं ते कोणत्या मार्फत दिलं पाहिजे त्याविषयी माहिती देणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. पहा, मध्ये पहिली येतं रासायनिक खते, त्यानंतर येतात सेंद्रिय आणि त्यानंतर येतात जीवाणू खते. म्हणजे आपल्या पिकांना खरं पोषण मिळवायचं असेल तर फक्त रासायनिक खत पुरेसे नाहीत. तुम्ही फक्त पिकांना जर रासायनिक खतं दिले तरी तुम्हाला 100% अन्नद्रव्य व्यवस्थापन पिकाचं होणार नाही. त्यासाठी तुम्हाला 100% अन्नद्रव्य व्यवस्थापनासाठी योग्य फॉर्मुला वापरायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला घ्यायचे 50% रासायनिक खतं वापरायचे, 30% सेंद्रिय खते वापरायचे, 20% जीवाणू खते वापरायचे. या प्रकारे खत व्यवस्थापन केलं तर तुमचं 100% अन्नद्रव्य व्यवस्थापन होणार आहे. त्यामध्ये पहा, जीवाणू खते म्हणजे सूक्ष्मजीव, बॅक्टेरिया आणि फंगस जे जमिनीत आधीपासून असलेले अन्नद्रव्य पिकांना उपलब्ध करून देतात, जे स्वतः अन्न देत नाहीत पण खतांचा उपयोगाला 100% प्रभावी असतात. म्हणजे आता उदाहरणार्थ आपण जीवाणू खते म्हणजे जे बॅक्टेरियाज आहेत जमिनीतल्या, किंवा आपण आता बॅक्टेरिया देतो नवीन, पण जे जमिनीत अन्नद्रव्य पिकांना उपलब्ध करून देतात पण स्वतः अन्नद्रव्य तयार करत नाहीत, पण जे जे आपण रासायनिक खतं दिलेले ते 100% प्रभावी बनवतात, म्हणजे 100% त्या खतांचा वापर होतो, फिक्स जमिनीत होऊ देत नाहीत. अधिक माहिती हवी असेल अशा पद्धतीने आपल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही माहिती घेऊ शकता. पाहता पुढे, रासायनिक म्हणजे 50% सेंद्रिय खते आणि जीवाणू खते. आपल्या शेतीचे 100% अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचे असेल तर 50% रासायनिक खतांच्या माध्यमातून, 30% सेंद्रिय खत पदार्थामधून आणि शेवटचे 20% आहेत ते जर तुम्ही 20% जीवाणू खतांच्या माध्यमातून पिकाला 100% अन्नद्रव्य व्यवस्थापन करू शकता. अन्नद्रव्य व्यवस्थापन जर केलं तर ते सूक्ष्मजीव जे आहेत ते आपल्या बॅक्टेरिया असेल किंवा फंगस असेल यांच्या माध्यमातून आपल्या जमिनीमध्ये असणारे जे काही अन्नद्रव्य आहेत, म्हणजे जे तुम्ही समजा उदाहरणार्थ रासायनिक खते दिले त्यातले 40% जमिनीत फिक्स होतात, बाकीचे 50 ते 60% पिकांना लागू होतात. मग ते फिक्स झालेले जे अन्नद्रव्य ते विघटन करून पिकांच्या मुळापर्यंत पुरवण्याचं काम हे बॅक्टेरिया करतात. आपल्या जमिनीमध्ये असणारे जे काही अन्नद्रव्य आहेत जे आपल्या पिकाला उपलब्ध करून देतात हे बॅक्टेरिया, जे स्वतः अन्न पुरवठा करत नाहीत, म्हणजे या बॅक्टेरिया जे स्वतः अन्न पुरवठा करत नाहीत पण आपल्या जमिनीमध्ये इतर जे काही अन्नद्रव्य फिक्स स्वरूपात झालेले असतात किंवा खतांच्या माध्यमातून जे काही आपण अन्नद्रव्य देत असतो त्याचा बेनिफिट किंवा त्याची उपलब्धता ही जीवाणू जे आहेत ते करत असतात. आता तुम्हाला सांगितलं उदाहरणार्थ समजा तुम्ही नायट्रोजन द्याला युरिया, तर N म्हणजे नायट्रोजन स्थिर करणारे बॅक्टेरियाज म्हणजे ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, ॲझोस्पिरियम ह्या बॅक्टेरियाज आहेत. हे पूर्ण जे जमिनीतलं नत्र आहे ते पूर्ण पिकाच्या मुळापर्यंत किंवा हवेतील जे नत्र आहे स्थिर करण्याचं प्रमाण हे बॅक्टेरिया वाढवतं. आता उदाहरण फॉस्फरस द्याला तुम्ही तर PSB म्हणजेच potash phosphorus solubilising bacterias, PSB म्हणजे काय काम करते, जे जमिनीतील फॉस्फरस पडलेला आहे, जमिनीत फिक्स झालेला आहे, ते पिकाच्या मुळापर्यंत पुरवण्याचं काम फॉस्फरस करतं. त्यानंतर येतं KMB, potash mobilising bacterias. ह्या बॅक्टेरिया जे जमिनीतला पोटॅश पडलेला आहे फिक्स स्वरूपामध्ये ते मोलिबाईज करण्याचं काम या बॅक्टेरियाज करतात. अशा प्रकारे माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या कामाच्या व्हिडिओसाठी आपल्या Shetkari Business फेसबुक पेजला लाईक, शेअर, फॉलो करायला नक्कीच विसरू नका. जर अशी माहिती आवश्यक असेल तर या खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही पर्सनली मेसेज करून तुम्हाला आणखी पण शेतीविषयक माहिती मिळून जाईल तुम्हाला या नंबरवर. धन्यवाद.